नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 24 ऑगस्टला म्हणजे उद्या Maharashtra Bandची हाक. जाणून घ्या काय सुरू आणि काय बंद राहणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात वाढत चाललेल्या महिला अत्याचार आणि नुकतेच बदलापूरमधील 3 शालेय मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीने उद्या 24 ऑगस्ट रोजी Maharashtra Bandची हाक दिली आहे. यामध्ये काँग्रेस, शरद पवार आणि राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना सहभागी होणार आहे. यावेळी ठाकरे यांनी राज्यातील लोकांना मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. उद्या होत असलेल्या Maharashtra Bandमुळे राज्यातील जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊया Maharashtra Band दरम्यान कोणत्या सेवा सुरू असतील आणि कोणत्या बंद. कोणत्या सेवा सुरू असतील पहा मित्रांनो. आरोग्य सेवा. राज्यातील महाविकास आघाडीने उद्या बंद पुकारला असला तरी राज्यातील आरोग्य सेवा जसे की क्लिनिक्स, रुग्णालय आणि मेडिकल्स नियमितपणे सुरू राहतील. शाळा महाविद्यालय. 24 ऑगस्टच्या भारत बंदच्या दिवशी शनिवार आहे, त्यामुळे ते नियमित सुरू राहण्याची शक्यता आहे. पण ज्या शाळा महाविद्यालयांना शनिवार रविवार सुट्टी असते ते नेहमीप्रमाणे बंदच राहतील. सार्वजनिक वाहतूक. या Maharashtra Bandला राज्य सरकारचा पाठिंबा नाही, त्यामुळे राज्यातील ST, railway आणि सिटी बस सेवा सुरू राहणार आहे. कोणत्या सेवा बंद असतील तेही पहा मित्रांनो. Maharashtra Bandबाबत अद्याप राज्य सरकारने अधिकृत मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली नाहीत, तरी पोलीस प्रशासन सतर्क आहे. दरम्यान सार्वजनिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी अधिकारी उपाययोजना करत आहेत. दरम्यान Maharashtra Band दरम्यान काही ठिकाणी खाजगी कार्यालये बंद राहण्याची शक्यता आहे. यासह छोटे मोठे व्यवसायही यामुळे बंद राहू शकतात. 24 ऑगस्ट रोजी शनिवार आहे. हा महिन्याचा चौथा आहे. RBIच्या नियमानुसार महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी बँकांना सुट्टी असते. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.